काय सांगाल, काल जयंत पाटील सभा झाली आहे, कशा प्रकारे वातावरण राहील आपल्या भागामध्ये?
काल महाविकास आघाडीची जुन्नर या ठिकाणी जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला सर्व तरुण वर्ग, महिला आणि वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तालुक्यातील एकंदर वातावरण हे महाविकास आघाडीसाठी अत्यंत पोषक आहे आणि आमचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांची निशाणी तुतारी आणि हा पक्ष जो आहे महाविकास आघाडीचा तो काँग्रेस, नंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांच्याही नेतृत्वाखाली या पक्षाची वाटचाल चालू आहे. आणि आम्ही सर्व तरुण वर्ग, वयोवृद्ध माणसं, महिला या भगिनी आम्ही उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेब आणि राहुल गांधी यांना मानणारा हा पूर्वीपासूनचा वर्ग जुन्नर तालुक्यात आजपर्यंत जी विकास कामं झाली ती या महाविकास आघाडीचे जे ज्येष्ठ आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आलेली आहेत. आज जुन्नर तालुक्यात पूर्वीची जी 50 वर्षापूर्वीची हालत होती ती आज कुठंतरी प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. याचं सर्व श्रेय उद्धवसाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, राहुल गांधी या ज्येष्ठांना जातं आणि त्यामुळे आमची एक वज्रमूठ महाविकास आघाडीची या जुन्नर तालुक्यात एक आहे आणि ती कायम एक राहील. आणि ह्या जुन्नर तालुक्यात निश्चितच महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय श्री सत्यशील दादा सोपानशेठ शेरकर यांचा विजय निश्चित आहे आणि तो अजूनही जास्त बहुमताने व्हावा यासाठी आमचे जोरदार प्रयत्न चालू आहेत. आणि हे नेतृत्व सत्यशील दादांचं हे प्रौढांना, तरुणांना, महिलांना एकत्र घेऊन चालणार आहे आणि एक विजन या आमच्या नेत्याकडे आहे, आमच्या उमेदवाराकडे आहे. गेली 10 ते 15 वर्ष यांच्याकडे सहकाराचा अनुभव आहे आणि यापुढेही एक जे काही कामं करायचे विजन तालुक्याला आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, तरुणांचा रोजगाराचा प्रश्न असेल, या प्रश्नांवर एक व्यवस्थितपणे एक विजन आम्ही तयार केलेलं आहे. ते दादा या 4-5 दिवसात तुमच्यासमोर मांडतील. या तालुक्यात प्रचंड प्रमाणात कांदा उत्पादन, टोमॅटो उत्पादन केलं जातं. जसं आपल्या कोकणात काजू उत्पादन केलं जातं तसंच इथं या ठिकाणी टोमॅटो आणि कांद्यावर जास्त भर दिला जातो. आता कधी कधी टोमॅटोला कमी प्रमाणात बाजार असतो, टोमॅटो फेकली जातात. दादांनी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, आता हे ज्येष्ठ आहेत इथे आमचे लोटे बाबा असतील, शेरकर बाबा असतील, हे तुम्हाला सांगतील. यांनी आमची एक मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये सांगितलं की ज्यावेळेस मालाला कमी बाजार असेल त्यावेळेस एक प्रोसिडिंग युनिट म्हणजे सॉस असेल, कांद्याचे पावडर असेल, असं तयार करण्याचं आणि जुन्नर तालुक्यातील तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जाणार आहेत. कारण आज शेतकऱ्यांच्या मुलांना लग्न करण्यासाठी मुली भेटत नाही, इतकी भयानक परिस्थिती या बीजेपी सरकारने आपल्यासमोर आणून ठेवलेली आहे. आणि सर्व कुणी कितीही काही केलं, कितीही आमिष दाखवली तरी इथला जो मतदार आहे हा फार सुज्ञ आहे, तो कोणाच्याही आमिषाला बळी पडणार नाही. ज्यावेळेस एक महिला मतदानाला जाईल त्यावेळेस ती आपल्या कष्टकरी नवऱ्याला आठवेल, आपल्या तरुण मुलांना आठवेल आणि मग मतदान करेल. तिला जो शिकलेला मुलगा आपल्या घरात आहे, आपला नवरा शेती करताना त्याला येणारे संकट, GST मुळे वाढलेले खतांचे औषधांचे बाजार हे तिच्या डोळ्यापुढे निश्चित असतील. आज खाद्यतेलाचे बाजार 1500 रुपयाचा डबा 2200 रुपयाला झालेला आहे. सोयाबीन आज 40 ते 45 रुपयाच्या पुढे जात नाही. पेट्रोल डिझेलच्या किमती वाढलेल्या आहेत, गॅस सिलेंडर वाढलेला आहे. प्रत्येक गोष्टीवर GST मुळे सामान्य नागरिक भरभटला जातो आहे. आणि या सर्वातून जर आपल्याला मार्ग काढायचा असेल तर फक्त उद्धव साहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार, राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचे महाराष्ट्रातील सर्व उमेदवार आपण निवडून द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपणास विनंती करतो, जुन्नर तालुक्यातील उमेदवार सत्यशील दादा शेरकर यांच्या 2 नंबरच्या बटनासमोरील तुतारीचं बटन आपण दाबून त्यांना निश्चितपणे विजयी कराल एवढी साध आपणास घालतो. धन्यवाद.
आपण पण या अगोदर विद्यमान आमदार असतील त्यांच्यासोबत होता आणि या तालुक्यामध्ये असे तुम्ही आता जे बोलले की प्रकल्प आज रोजगाराचे प्रकल्प पाहिजे, मग ह्या 5 वर्षामध्ये असे प्रकल्प का झाले नाही?
या 5 वर्षापर्यंत का झाले नाहीत याच्यावर आम्ही भाष्य करणार नाही, कारण जे ज्याचं त्याचं कर्तृत्व असतं त्यांनी ते करायला हवे होते, पण आमच्या तरुणांसाठी ते झाले नाहीत याची आम्हाला कुठंतरी कमीपणा आहे आणि ते आमचे सत्यशील दादा निश्चित करतील. गेली 10-12 वर्ष त्यांचा खूप मोठा अनुभव आहे आणि आपण पाहिलं असाल की सत्यशील दादांचा जो प्रचाराचा दौरा आहे त्यात तुम्हाला ज्येष्ठ नागरिक दिसतील, महिला दिसतील, तरुण वर्ग दिसतील. अत्यंत सुस्वभावी आणि प्रेमळ असं हे नेतृत्व आहे. सर्व मतदारांना एकत्र घेऊन चालणारं नेतृत्व आहे. आणि मी आपणास ग्वाही देतो की आमदार झाल्यानंतरही आपल्या जनतेसाठी 24 तास झटणारे नेतृत्व आहे. आम्ही दादांना पाहिलंय, बिबट्याचा प्रश्न असो, रात्री अपरात्री 2-2 वाजता दादा उसाच्या शेतात स्वतः घुसलेले आम्ही पाहिलेले आहेत. गरिबांनो कुणाचं घर जळालं असेल, कुणावर काही आपत्ती आली असेल, दादा स्वतः धावून येतात, हेही आपण तालुक्याने पाहिलेलं आहे. आणि एक नवीन चेहरा आम्ही या आपल्यासमोर दिलेला आहे आणि या रूपाने आपण पुन्हा विनंती करतो की 2 नंबरचं बटन तुतारीचं आपण दाबून सत्यशील दादा शेरकर यांना आपण विजयी करायचं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी शरदचंद्र पवार, उद्धव साहेब ठाकरे आणि काँग्रेसचे राहुल गांधी यांचे हात मजबूत करायचे आहेत. आणि तालुक्यात कुणी कितीही काही सांगितलं तरी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस यांची एकी आहे. कुणी कितीही भूलथापा दिले तरी ती एकी तुटणार नाही आणि ती कायम अबाधित राहील, हे आपल्याला 23 तारखेला निश्चितपणे आपल्या समोर येईल.
या ठिकाणी एकमेकांवर आरोप केले जातात. मग विद्यमान आमदार असतील, त्यांना देशद्रोहाच्या बद्दल त्यांना बोललं गेलं आहे. आपण कसं पाहता याकडं?
आम्हाला कुणाच्याही आरोपात जायचं नाही. आमचं विजन ठरलेलं आहे. आम्हाला कुठेही कोणावर टीका टिप्पणी करायचं नाही असं दादांनी सांगितले. दादांनी प्रत्येक कार्यकर्त्याला ते सांगितलेलं आहे, कुणावरही टीका टिप्पणी करायचं नाही. आपलं काम जे एकजुटीने चालू आहे ते एकजुटीने चालू ठेवायचं आहे आणि फक्त आपल्याला जनतेची सेवा करायची आहे, तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे, असं आमचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळे आम्ही कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी इथं आपणास सांगू शकत नाही.